मूलाधार चक्र म्हणजे पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकावर दोन्ही हात ठेवायचे. मूलाधार चक्राची अधिदेवता श्री गणेशा यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. डोकं टेकवून त्यांना मनापासनं नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेली ही देवता, पृथ्वी तत्व म्हणजे आपला ह्या पवित्र धरणी मातेशी असलेला संबंध हा जास्तीत जास्त दृढ होत आहे. आपण ह्या देहरूपी मंदिरामध्ये सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत, ही भावना आपली दृढ होत आहे. आपल्या रक्तधातूमधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. प्रत्येक क्षणाला पृथ्वी तत्वाचे खूप आभार मानायचे. कल्पना करायची आहे, माकड हाडाच्या बरोबर खालच्या टोकाजवळ लाल रंगाची लंबरूपी ऊर्जा इथे चक्राकाररित्या फिरत आहे. आपल्या प्रत्येक श्वासासोबत ही लंबरूपी ऊर्जा आतमध्ये येते, माकड हाडाच्या खालच्या टोकापर्यंत खाली जातीये. कमरेखालच्या प्रत्येक अवयवाला ही ऊर्जा मिळतीये. खूप आभार मानायचे या ऊर्जेचे, पृथ्वी तत्वाचे. रक्ताच्या प्रत्येक थेंबामधील पृथ्वी तत्व आपण सक्षम करत आहोत. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना लमचं उच्चारण करा आणि लमद्वारे जी कंपनं तयार होत आहेत त्या कंपनांकडे लक्ष द्यायचं आहे. लम लम.
लम. आपल्या कल्पनेमधून लाल रंगाचे चार पाकळ्यांचे फूल म्हणजे जणू काही जास्वंदाचे फूल मूलाधार चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा. एक असे फूल की ज्याचे तोंड खालच्या बाजूने आहे. प्रत्येक पाकळी म्हणजे आपल्या अंतरंगामध्ये उठणारे विविध भाव. ज्याच्यामध्ये फक्त चांगलेच भाव आहेत, त्या चांगल्या भावनांना आपण दृढ करत आहोत बीजाक्षर लमद्वारे. लम. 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 आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. प्रत्येक सूक्ष्म ग्रंथींना, प्रत्येक मिनिटाला तयार होणाऱ्या नवीन पेशींना आपण ऊर्जा देत आहोत या ब्रह्ममुहूर्तावर. या ब्रह्ममुहूर्ताचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवायचे. कल्पना करायची दोन्ही पायांमधून लमरूपी लाल रंगाची ऊर्जा भरभरून वाहत आहे. त्याद्वारे प्रत्येक सूक्ष्म अवयवाला ताकद मिळत आहे. आपल्या हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या आणि लमचं उच्चारण करा. लम. लम.
आपल्या शरीराचा मूळ आधार असलेली आपले दोन्ही पाय खूप सक्षम आहेत, खूप छान काम करतायत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे आणि सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवायचे. कल्पनेमधून दोन्ही गुडघ्यांवर ओम काढायचंय, लम काढायचंय, रेकीची चिन्ह काढायची आहेत. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम गुडघ्यांचे. लम लम गुडघ्यांच्या आतमधला प्रत्येक अवयव अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश एक पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. प्रत्येक अवयवामधील पृथ्वी तत्व त्याला आपण सक्षम करत आहोत लमद्वारे. कल्पना करायची आहे लाल रंगातली लम रूपी ऊर्जा दोन्ही पायांमधून भरभरून वाहत आहे. बघा, प्रत्येक अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण सक्षम करत आहोत लमद्वारे. लम लम सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवायचे. आपल्या शरीरामधील सगळ्यात दुर्लक्षित असलेला भाग म्हणजे आपले घोट्याचा भाग, त्याच्यामधला प्रत्येक सूक्ष्म अवयव यांचे खूप आभार मानायचे.
बीजाक्षर लमद्वारे लम लम. आपला घोटा अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, लम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे प्रत्येक बोटाचे, सक्षम तळपायाचे लमद्वारे. लम लम. खूप आभार आपल्या पावलांचे. सावकाश दुसरा पाय दुमडून घ्या. गुडघ्याखाली दोन्ही हात ठेवा. खूप आभार प्रत्येक लिगामेंटचे, प्रत्येक सूक्ष्म अवयवांचे. या वैश्विक शक्तीद्वारे प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. खूप आभार बीजाक्षर लमद्वारे. लम लम. सावकाश आणि प्रेमाने आपल्या घोट्यावर हात ठेवायचे. खूप आभार मानायचे सक्षम घोट्याचे लमद्वारे. लम लम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेमधून तळपायावर ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या सक्षम पावलाचे लमद्वारे. लम लम.
आपले दोन्ही सक्षम पाय अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे त्यांचे. आता सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. कल्पना करायची आहे लाल रंगामधली लंबरूपी ऊर्जा आपल्या स्वाधिष्ठान चक्रावर चक्राकाररित्या फिरत आहे. त्याद्वारे प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळतेय. शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव, त्यांना आपण लंबरूपी ऊर्जा देत आहोत. जलतत्वाला आपण सक्षम करत आहोत. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. Lam lam. Lam. Lam रूपी ऊर्जेद्वारे आपल्या दोन्ही सक्षम किडन्या जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित काम करत आहेत. खूप आभार मानायचे पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्व, सूर्यतत्व आपल्या उजव्या बाजूची नाकपुडी म्हणजे पिंगळा नाडी, तिला आपण सक्षम करत आहोत. सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. आज्ञाचक्रातनं त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून मनापासनं सूर्यनारायणांना नमस्कार. त्यांच्यामध्ये असलेले देवत्व, त्या देवत्वाला नमस्कार. अग्नितत्वाद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. अन्नमय कोशामधील पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. लमद्वारे लम.
लं, लं. खूप आभार या पवित्र धरणी मातेचे. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवायचे. लाल रंगाची लंबरूपी ऊर्जा स्वाधिष्ठान चक्रावरनं मणिपूर चक्रावर आणि मग त्यानंतर आता अनाहत चक्रावर ही ऊर्जा आलेली आहे. रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया आपल्या सक्षम हृदयामार्फत वायू तत्वाद्वारे अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे ह्या रक्तशुद्धीकरण प्रक्रियेचे. प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लमद्वारे. लम लम लम. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत, त्याकडे बघण्याचा प्रयत्न करा. दिवसेंदिवस प्रत्येक अवयवाची आपण कार्यक्षमता वाढवत आहोत. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. कधीही न फेडू शकणारे या पृथ्वी ग्रहाचे खूप खूप आभार. प्रत्येक क्षणाला सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले विशुद्ध चक्र शरीरात ज्या ज्या ठिकाणी रिकामी जागा आहे, आपल्या दोन्ही सांध्यांच्या मध्ये, अन्नमय कोशामध्ये, ज्या ज्या ठिकाणी अशी मोकळी जागा आहे, त्या ठिकाणी आहे आकाश तत्व. या आकाश तत्वाचे खूप आभार मानायचे. कल्पना करा, लमरूपी ऊर्जा, लाल रंगातली ऊर्जा आता आपल्या विशुद्ध चक्रावर फिरत आहे. त्याद्वारे तिथल्या सूक्ष्म अवयवांना बळकटी मिळत आहे. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम. लम. आकाश तत्व आपल्या स्वतःशी संबंधित, आकाशासारखे उच्च आपले विचार, निर्मळ आपले मन आणि सगळ्यांबद्दल चांगल्या भावना, त्याद्वारे आपण ह्या शक्तीशी एकरूप होत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या ह्या पवित्र मनुष्य योनीचे. बघा, या जन्मामध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा आपण करत आहोत. खूप आभार मानायचे या पवित्र मनुष्य योनीचे. आपण खूप सक्षम आहोत शरीराने, मनाने, भावनेने. प्रत्येक क्षणाला आपले आभार मानायचे लमद्वारे. लम. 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 पृथ्वी तत्वाला आपण सक्षम करत आहोत. प्रत्येक क्षणाला या सुंदर ग्रहाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात मानेच्या मागच्या बाजूने ठेवायचे. माकड हाडाच्या आतमध्ये आहे सुशुमना नाडी. ज्या सुशुमना नाडीवर आहेत 7 चक्र, त्या 7 चक्रांना बघण्याचा प्रयत्न करा. त्या 7ही चक्रांना आपण अजून सक्षम करत आहोत लमद्वारे. लम.
लम. सावकाश दोन्ही खांद्यांवर हात ठेवा. प्रत्येक हाडांना, प्रत्येक पेशींना, प्रत्येक सूक्ष्म अवयवांना आपण ऊर्जा देतोय. प्रत्येकाचे खूप आभार मानायचे. लम. लम. सावकाश दोन्ही दंडांवर हात ठेवा. सक्षम दंडांचे खूप आभार मानायचे. लम. लम. सावकाश दोन्ही मनगटांवर हात ठेवा. कल्पनेमधून आपल्या दोन्ही तळहातांवर ओम काढा, लम काढा, रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. बघा, आपल्या इतके सक्षम हात कदाचित कोणाला मिळाले नसतील. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार लमद्वारे. लम. लम. प्रत्येक क्षणाला पृथ्वी ग्रहाचे खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र, जे आहे आपल्या पवित्र आत्म्याशी संबंधित. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. लाल रंगामधली लमरूपी ऊर्जा विशुद्ध चक्रावरनं आता अनाहत चक्रावर बघण्याचा प्रयत्न करा.
या ऊर्जेद्वारे आपला प्रत्येक अवयव छान काम करत आहे. खूप आभार मानायचे आपल्या चेहऱ्यावरील प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. प्रत्येकाला आपण ऊर्जा देत आहोत. खोल श्वास घ्या आणि लमचं उच्चारण करा. लम लम. सावकाश दोन्ही हात डोक्याच्या दोन्ही बाजूने ठेवा. प्रत्येक सूक्ष्म अवयवामधील आपण पृथ्वी तत्व सक्षम करत आहोत. खूप आभार मानायचे सूक्ष्म अवयवांचे लमद्वारे. लम लम. सावकाश दोन्ही कानांवर हात ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे लमद्वारे. लम लम. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. या ब्रह्मांडात असलेल्या सहस्त्र शक्तींशी आपण एकरूप होत आहोत. सगळ्या शक्तींचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत वैश्विक शक्तीद्वारे. खूप आभार मानायचे आपल्या मेंदूमधील प्रत्येक अवयवाचे लमद्वारे. लम लम. सावकाश डोक्याच्या मागणं दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. मेंदूवर कल्पनेमधून रेकीची चिन्ह काढा. खूप आभार मानायचे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे लमद्वारे. लम लं. आपल्या पवित्र धरणी मातेचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत परत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. ओम, त्रिशूल आणि स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. परत डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. खूप आभार मानायचे या ब्रह्ममुहूर्ताचे, या वैश्विक शक्तीचे, पृथ्वी ग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. Thank you so much to everyone and have a great and blessed day to all.